अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठाचा सातवा दीक्षांत समारंभ बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथजी कोविंद हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्रख्यात नेत्रतज्ञ व राज्यसभेचे माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकासजी महात्मे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर विद्यापीठाचे चेअरमॅन संजय घोडावत या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या दीक्षांत समारंभात विविध शाखांतील एकूण 937 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार आहे. यामध्ये पदवी व पदव्युत्तर 921 तर 16 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात येणार आहे. यामध्ये engineering, pharmacy, design, media, physical and chemical sciences, commerce and management, arts, food science and technology तसेच मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी या शाखांचा समावेश आहे. या सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना सुवर्ण पदके प्रदान करण्यात येणार आहेत, अशी माहिती परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil यांनी दिली आहे. संजय घोडावत विद्यापीठाने स्थापनेपासून शैक्षणिक उत्कृष्टता, संशोधन आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देत शिक्षणाच्या सर्व अंगांचा समतोल साधला आहे. या सातव्या दीक्षांत समारंभाद्वारे विद्यापीठ पुन्हा एकदा गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांना उज्ज्वल भविष्याच्या दिशेने प्रेरित करणार आहे. दरम्यान विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले आणि कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या दीक्षांत सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.